हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमच्या माझ्या अजून एका व्लॉगमध्ये स्वागत करते. आज आम्ही सर्व फॅमिली मिळून चाललो होतो मस्त महाबळेश्वरला. मम्मी पप्पा आम्ही सगळे, माझे दोन मुलं आधी आणि किवी. तर आम्ही बाय कारने निघालो होतो आणि मस्त तिकडचा प्रवास खूप छान झाला होता.
महाबळेश्वरला.
त्या मंदिरात बी यायचं ना, शिव मंदिर.
आम्ही निघालो आता नाशिकवरून महाबळेश्वरला जाण्यासाठी. ऊन पण खूप आहे आणि दुपारची वेळ आहे, आम्ही निघालो आहे.
ऊन पण जबरदस्त आहे.
काय झालं?
लोणचा पोळीचा नाश्ता छत्तीस.
Thirty six.
काल चौतीस होतं वाटतं.
काल थोडंसं असं पाऊस वगैरे होतं चांगलं, म्हणजे पावसाचं वातावरण होतं. आज थोडं जास्त आहे.
ज्यूस पाहिजे.
त्यानंतर आम्ही स आकाश मिसळ म्हणून आहे, पुण्याच्या जवळच लागतं, तिकडे थांब थांबलो होतो. आणि त्यानंतर मस्त तिथलं पालक डोसा, मँगो मस्तानी आणि टरबूजचा ज्यूस घेतला होता आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. थोडं मस्त आधी किवींना पण आधी किवीला पण छान वाटत होतं आणि तिथं प्लेचं पण होतं, ते पण मस्त एन्जॉय केलं त्यांनी आणि खूप छान होतं ते. साऊथ इंडियन लुक दिलेला होता त्यांनी आणि मस्त म्युझिक पण चालू होतं, छान मजा पण येत होती तिथे. छान वाटलं, असं रिफ्रेश वाटत होतं छान.
युट्यूब लाव ना.
खूप आहे घ्या रे.
मी मी इकडे इकडे इकडे
पप्पा जवळ जा.
जा जेवण जा.
आम्ही पोचलो चार वाजता महाबळेश्वरला आणि तिकडे जेवण पण आमच्या गेस्ट हाऊस आहे इंडियन ऑइलचं, तिकडे जेवण पण तयार होतं. मस्त जेवण केलं आणि थोडा वेळ आराम केल्यानंतर मस्त जवळच आपलं मॅप्रो गार्डन होतं, तर मॅप्रो गार्डनसाठी मस्त निघालो होतो आणि मस्त खाली पण थोडंसं फोटोशूट वगैरे केलं, फोटो वगैरे काढले आणि मग फ्रेश झाल्यावर आम्ही
काय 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 सांग मला. झुला आहे.
<laughs>
काय काय सांग मला. चढायचं नाही, चढायचं नाही, खालूनच बघ. आलोय. एकदम मस्त वाटतंय. एक बार गार्डन बघा, गार्डन हे scenery beauty, scenic beauty hill स्टेशनवर. दुसरं कोणतं सांग मला.
कुठे आली किवी तू?
कुठे कुठे चालली पण कुठच्या गावाला आली तू? पण कोणाच्या गावाला आली, कुठे आली तू? स्ट्रॉबेरीच्या स्ट्रॉबेरीच्या गावाला का?
स्ट्रॉंग
आता आम्ही चाललो आहे मॅप्रो गार्डनला. मोठं आहे पण हॉल.
हम्म उतरायला काय
किती भारी येतं डोंगरचा काढायला पाहिजे.
वा,
रस्त्याने पूर्ण स्ट्रॉबेरीचे जे घेऊन बसलेले असतात सगळीकडे तुम्हाला स्ट्रॉबेरीज पाहायला मिळेल. दुसरे फ्रूट तर दिसतच नाही. ते भाजी मार्केट वगैरे गेले तर तिथे आणि मस्त सजवलेले असतात स्ट्रॉबेरी. खूप स्ट्रॉबेरी सगळे असं फाय फाय मिनिट्स अंतरावर तिला तुम्हाला ठेले दिसते. आणि रस्ता पण खूप छान होता. आमचं जे गेस्ट हाऊस होतं ना त्याच्यापासून दहा दहा मिनिटाच्या अंतरावर मॅप्रो गार्डन होतं, तर मस्त होतं. बघा असं तुम्हाला दाखवते आता पूर्ण असं रस्त्याने हे स्ट्रॉबेरीचे पूर्ण स्टॉल्स असतात सगळीकडे, वेगवेगळ्या प्रकारची किंमत त्यांनी लावलेली असते. नवीन बघितलं तर थोडं जास्त सांगतात, तर थोडंसं दोन तीन ठिकाणी फिरायचं आणि त्याच्यानंतर मग डिसाईड करायचं का कुठे.
झाली ना तर ते बंद होऊन जाईल.
आता शांत चाललंय गार्डनला, मॅप्रो गार्डनला.
मॅप्रो गार्डन.
आम्ही पोचलो मॅप्रो गार्डनच्या तिकडे. असं दुसऱ्या साईडला त्याने आपल्याला पार्किंगसाठी सो दिलेलं आहे. थोडंसं फाय मिनिट अंतर असतं, तिथे पार्किंग लावायची आणि तिकडनं मग चालत चालत यायचं. तर चालत चालत पण तुम्हाला स्ट्रॉबेरीचे स्टॉल्स दिसतील आणि रस्ता पण त्यांनी दाखवला आहे का ह्या या ठिकाणी तुम्ही मॅप्रो गार्डनला जाऊ शकता. तर इकडे आम्ही गाडी पार्क करू, पार्क झाल्यानंतर मग पुढे पायी पायी येऊ. आणि ते गाडीचे पार्कचे पार्किंगचे पण काही पैसे घेतात. ते पूर्ण मातीचा असं रस्ता आहे, तिथे पार्किंग करायची.
आम्हाला काही घ्यायचं नाही ना?
स्ट्रॉबेरी शंभरला अर्धा, दीडशेला किलो. खाऊन बघा, गावराने ट्राय करा. नंतर आल्यावर टेस्ट करून बघा.
आता येताना येताना.
अंजीर, स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरी किती छान ते मस्त मांडून ठेवतात, ते बघूनच असं मन खुश होऊन जातं. मग टेस्ट वगैरे केले आम्ही आणि खूप छान लागतं तिकडच्या स्ट्रॉबेरी पण. आता स्ट्रॉबेरीच्या गावाला आलो आणि स्ट्रॉबेरी नाही खाल्ली तर असं कसं होणार. त्यानंतर थोडंसं पायी पायी चालत गेलो. ही किवीची मस्त मस्ती चालू होती. आणि हा तिकडं मॅप्रो गार्डनचा आजूबाजूचा परिसर आहे. तिकडे समोर पण खूप बसलेले असतात. पूर्ण सगळीकडे तुम्ही रस्त्यावर तुम्हाला रेड रेड कलरची स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी दिसेल, छोटी मोठी, आणि घ्यायची आणि तिकडच्या तिकडे खायची. असं थोडं दिवस पण एक दिवस पण आपण ठेवले ना मग ती खराब पण होत. घरी कुठे घेऊन जायचे असेल तर तुम्ही त्यांना सांगायचं का आम्हाला व्यवस्थित पॅक करून द्या, मग तसे ते पॅकिंग करून देतात. आणि इकडे गेट होतं हे मॅप्रो गार्डनचं, तिकडे पण थोडंसं फोटो वगैरेच काढले, मग आम्ही एंट्री केली. आणि वातावरण पण खूप छान होतं, मस्त होतं. ऊन पण थोडंसं होतं, तर मस्त मजा पण आली आम्हाला.
एंट्री केल्या केल्या स्ट्रॉबेरीचे त्यांनी फोटो सेशनसाठी स्ट्रॉबेरी बनवलेले असतात, त्याच्यामध्ये जाऊन मस्त फोटो वगैरे काढायचे. तिकडे पण मस्त एवढी गर्दी नव्हती, नंतर थोडी थोडी गर्दी वाढत होती कारण की संध्याकाळ होती. ते मस्त असे गार्डन बनवलेलं आहे छानपैकी. स्कूटर्स आहे, मोठ्या मोठ्या अशा बाईक आहे, त्याच्यावर स- सगळे चित्र वगैरे लावले आहे मॅप्रो गार्डनचे, स्ट्रॉबेरीचे, म्हणजे अट्रॅक्शन. लहान मुलांसाठी पण प्लेग्राऊंड आहे, छोटी कार आहे, तिकडे पण पूर्ण स्ट्रॉबेरी लावलेली, तिथे बसून पण तुम्ही फोटो सेशन करू शकता, मध्ये जाऊन मस्त फोटोज वगैरे काढू शकतात. तर याच्यामध्ये पण खूप वेळ निघून जातो, एक आवर्स निघून जातो सगळीकडे जाऊन फोटो वगैरे काढायसाठी. गार्डन आहे छान. हे देखा आधी किवीला पण आम्ही मध्ये ठेवलं आणि मस्त फोटो काढले त्यांनी. तर पहिले प्ले एरिया बघितला, मग तिकडे दोघांनी एवढी मस्ती केली. तिकडून हाफ अन आवर्स लागले आम्हाला तिकडून दोघांना काढण्यासाठी. आणि त्याच्यानंतर निघून नंतर पुढे जाऊन आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. लहान मुलांचं तो खेळायला असतंच सगळीकडे आणि मग दोघांना पण थोडंसं चांगलं पण वाटतं का हां गड्या आमचं आहे काहीतरी. तर दोघांनी एन्जॉय केल्यानंतर तिकडनं पुढे गेलो आम्ही थोडंसं. खूप मोठा एरिया आहे मॅप्रो गार्डनचा, ते लावलेले आहे त्यांनी, गाळा गमले वगैरे ठेवलेले आहे, पॉट ठेवलेले आहे, तिकडे पण असे फ्लावर्स आणि वातावरण पण खूप छान होतं. आता आपण जाऊ चॉकलेट फॅक्टरीमध्ये. चॉक किवीने चप्पल काढून टाकली होती, सँडल ती घालत होती मी. आणि त्यानंतर हे तुम्हाला बघा दाखवते पूर्ण नजारा किती छान आहे हे. आणि मग चप्पल घातल्यानंतर तिला मी सांगत होते चल आपण पुढे जाऊन मस्त फोटो वगैरे काढू. कार दाखवत होती कारण की त्यांना परत तिकडे प्लेमध्ये जायचं होतं, थोडंसं खेळायचं होतं. आणि इकडे बघा स्कूटर आहे मॅप्रो गार्डनची ठेवलेली मस्त. तिकडे पण त्यांनी पहिले त्यांचे दोघांचे काढले, त्यानंतर पूर्ण फॅ
अरे वा, फोटो तर मस्त आला.
चॉकलेटची फॅक्टरी, वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट तुम्हाला इकडे मिळतील. मागच्या वेळेस पण आम्ही आलो होतो ना दोघंजणं, त्यावेळेस पण इकडे आलो होतो आणि थो थोडंसं चेंज झालेलं आहे. तर तुम्हाला पानवाला चॉकलेट मला खूप आवडतं, तुम्ही कोणी येणार असेल तर पानवाला चॉकलेट सजेस्ट करते का तिकडून घ्या, खूप छान लागतं.
मला ते दुसरं आहे.
ड्रायफ्रूटचे चॉकलेट आहे. आधीला तर पहिले वाटलं काय आहे, ते दोघं
हा, हे चॉकलेट आहे.
चॉकलेट पानचं.
पण मस्त एक्सप्लोअर करत होते, त्यांना दोघांना पण खूप छान आवडत होतं सगळं एक्सप्लोअर करायला.
हा.
एक्सप्लोअर करत होते, त्यांना वाटत होतं सगळं आम्ही पहिले त्यांना बघू देतो, त्यांच्या म्हणजे त्यांचं मन पण समाधान का काय आहे नवीन ठिकाणी. आणि त्यानंतर मग त्यांना आम्ही सांगतो का हे असं असं आहे. आणि मग आधीने बघा हे चॉकलेट.
किवी काय घ्यायचं? पानचं एक घेऊन घे फक्त.
पानचं
हम्म.
काय खाऊ बोलतो त्यांना पहिले ते बिल करू.
इकडनं बाहेर निघाल्यानंतर असा बाहेरचा परिसर आहे आणि थोडं पुढे जायचं परत आपल्याला खाकरा फॅक्टरी असते, पण तिकडे काही आम्ही गेलो नाही. तिथं खाकरा बनतात, बघायला पण मिळतं आणि आपण विकत पण घेऊ शकतो. त्यांनी स्टॉल लावले. मग इकडे सगळे त्यांनी ज्युसेस असतात, तर स्ट्रॉबेरीचे ज्यूस आहे, जाम आणि हे. चला आता एंट्री करतो आणि हे पुढचं तुम्हाला मी दाखवते. टेस्टिंग पण असते, तुम्हाला जी प्रॉडक्ट घ्यायचं आहे ना तर तिथे टेस्टिंगवाले बॉईज असे उभे असतात आणि ते तुम्हाला टेस्ट करवतात की हा ज्यूस हा अशा प्रकारचा आहे, तर तुम्ही मोठी बॉटल परचेस करू शकतात. तर आम्ही आता ग्रीन ॲपल घेतो आहे, ग्रीन ॲपल आहे, पुदिना आहे, नॉर्मल ॲपल ज्युसेस आहे. तर मला ग्रीन ॲपलचा खूप आवडला, पण ह्या दुसऱ्यांना कोणाला नाही आवडला. छान वाटत होता पहिल्या सिपमध्ये, नाही समजत होतं, पण नंतर आपण हळूहळू पितो तर ते व्यवस्थित समजतं. या दोघांना ट्रॉलीमध्ये बसवून दिलं, कारण की आम्हाला पण इझी जातं मग शॉपिंग करायला. त्यामुळे दोघांना बसवून दिल्यानंतर मस्त आम्ही शॉपिंग केली, सगळे ते ज्युसेस टेस्ट वगैरे केले. स्ट्रॉबेरीचे चॉकलेट, ते जेलीवाले चॉकलेट असतं, स्ट्रॉबेरी जाम, फ्रूट जाम, अलग अलग फ्रूटचे अलग अलग सगळ्या प्रकारचे फ्रूट जाम पण तुम्हाला मिळतील. पण हे चॉकलेट आम्ही घेतले आधी किवीसाठी, आम्हाला स्वतःसाठी पण आवडतात. तर आलो आहे तर थोडं तर पेरूचं मस्त छोटंसं असं हे असते ना चॉकलेटसारखं, ते पण त्यांनी टेस्ट करायला त्यात मस्त मिरची टाकून घ्यायची. आंबा पापड असतो ना तसा पेरूचा पापड होता असा, आणि मग तो टेस्ट करायला दिला. मग आम्ही एक पॅकेट पण घेतलं त्याचं, खूप छान आवडलं सगळ्यांना, खूप टेस्टी पण होतं. तुम्ही बी जाल तर घ्या, खूप छान लागतं ते खायला पण आणि टेस्टला पण खूप छान लागतं. असं पूर्ण बॉटल पण मिळते आणि असं पॅकेटमध्ये पण मिळतं. तुम्हाला छोटं क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल छोटं पण मिळेल आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर मोठ्या पण क्वांटिटीमध्ये मिळेल. आणि बॅक साईडला गार्डन आहे, आम्ही त्याला विचारत होतो का पुढे कसं जायचं आहे अजून. आणि तिकडेच त्यांचं कॅफे पण आहे, तिकडे पिझ्झा वगैरे मिळतो, बसून आपण मस्त खाऊ शकतो. आता हे सगळं संपलं का आम्ही मस्त तिकडच्या साईडला जाऊ आणि मस्त आमचं हे जर सगळे आता शॉपिंग झाली, थोडीशी आम्ही शॉपिंग केली इकडे.
तिकडे गेल्यानंतर मस्त छोटंसं गार्डन्स आहे, स्पॉट बनवले आहे. ही छोटीशी विहीर होती, मला पहिले तर वाटलं खरंच आहे का काय, नंतर नॉर्मल असे आहे. आणि मग तिकडे थोडंसं आम्ही थांबलो आणि मग बघा हे असं गा- मस्त लावलेलं आहे पाण्यामध्ये छोटंसं असं त्यांनी हे केले तलाव आणि तिथं मस्त छोट्या प्रकारच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फिश ठेवलेल्या आहे. लहान मुलं पण बघू शकता, मोठ्यांना. आणि अशा ऑरेंज कलर तर किवीला तर खूप आवडत होतं. नंतर एका ठिकाणी परत त्यांना मॅप्रो गार्डनचं असं दिसलं, तिकडे मध्ये जाऊन मस्त ती मजा केली दोघांनी पण. मग आम्ही सगळं असं चालत चालत मस्त गेलं आणि तिकडे खाली जा गेलं का मग कॅफे वगैरे आहे. इकडे पण असं नवीन त्यांनी केलेलं आहे खेळायचं वगैरे काय काय, पण तिकडे आम्हाला काही आवडलं नाही.
चला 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 चला.
संध्याकाळचे मस्त पाच वाजले होते आणि इतकं छान वाटत होतं आणि मस्त फोटो छान व्हिडिओ पण खूप छान येत होते. तर आम्ही मस्त इकडे बुड्डीचे बाल होते, तर आधी किवी ते घेत होते तिकडे, त्यांना खूप आवडतात ते, असं कधीतरी दिलं तर ठीक आहे त्यांना. तर मग ते बनवत होते, पण ते व्हाईट कलरचे होते आणि ते बन बनवण्याची प्रक्रिया पण ते बघत होते, तर त्यांना मजा येत होती. असं त्यांनी ठेवलेलं होतं, मशीन होती. तर एकच घेतलं आम्ही आणि दोघांना दिलं. ते तर खात नाही पूर्ण, असं थोडासा वेळ घेतात आणि नंतर देतात फेकून. इकडे आलो आणि त्यानंतर मस्त छोटंसं असं कॅफे टाईप बनवलेलं आहे आणि बाहेरचं मस्त इतकं छान वातावरण होतं आणि मस्त वाटत होतं. मग स्वतः जाऊन आपण पिझ्झा घ्यायचं, सँडविच आहे, फ्रेंच फ्राईज आहे, आपली जी ice cream main strawberry ice cream असते विथ क्रीम ती पण आहे. मग आम्ही थोडा वेळ पहिले बसलो, त्यानंतर असं ऑर्डर जाऊन ऑर्डर घेतल्यानंतर मग आमचा दस दहा पंधरा मिनिटानंतर पिझ्झा वगैरे तुमचा येतो आणि तुम्ही ते मस्त खाऊन एन्जॉय करू शकता. पिझ्झा खूप छान आहे इकडचा. आईस्क्रीम मागच्या साईडला स्ट्रॉबेरी गार्डन पण आहे, तिथे तुम्ही स्ट्रॉबेरी पण म्हणजे जाऊन असं घेऊ शकतात आणि तुम्ही स्वतः जाऊन काढू पण शकता स्ट्रॉबेरी तिकडे. तर तिकडे आम्ही नाही गेलो, त्यानंतर पूर्ण बसलो आणि बघत बघत होती, किवी पण बघत होती इकडे काय खूप छान वाटत होतं, असं पूर्ण व्ह्यू आहे. तर संध्याकाळचं वातावरण पण छान होतं, पाऊस पण नव्हता, असं थोडंसं ऊन पण होतं. हां.
आधी कसा येतो तुझा पिझ्झा? ते बघ तू कसं.
आधी ना ॲक्टिंग करून दाखवत होता. येताना आहे ना आम्ही तिचं पिझ्झाच्या तिथे कॉर्नरवर थांबलो होतो. तो जो माणूस असतो ना तो कसा बनवतो तो तो मग ॲक्टिंग करत होता का असा टाकतो आणि मध्ये असा टाकतोय तो तंदूरमध्ये, तर ते सगळं बघत होता. त्यानंतर मी पण पिझ्झा एन्जॉय केला.
आधी पिझ्झा झाला.
मग सात वाजून गेले होते. ते बघा वातावरण किती छान वाटत होतं आणि मस्त मी तिकडचा एक व्ह्यू कॅप्चर केला आणि खूप मस्त असं निघायचे. आता आम्ही जाणार होतो बाहेर, दुसरीकडे जाऊ म्हटलं तर बाहेर थोडंसं उभं होतो तिकडेच आणि थोडंसं रील वगैरे पण शूट केल्या तिकडे, फोटो वगैरे काढले कारण का छान होतं. आणि नंतर मग गेल्या गेल्या रस्ता ते लागला आम्हाला, तर हे प्ले ग्राउंड होतं, तिथे हे त्यांनी हे हॉर्स ठेवलेलं होतं, छान होतं हे. तर रोज आम्ही जे जितके दिवस महाबळेश्वरला राहिलो तिथे रोज संध्याकाळी इथं हाफ ॲन आवर्स हे दोघं द्यायचे का आम्हाला इकडे हॉर्समध्ये घेऊन जा. छान पण होतं, वेगळं होतं थोडंसं. मुलांना नॉर्मल असतात तर हे थोडेसे असे वरती खाली होऊन जात होते, तर आधी किवीला खूप छान मजा पण येत होती आणि मस्त वाटत होतं.
म-
मामाशी बाबाता
नाही, महाबळेश्वरला कुठे आलाय?
बाबाता.
हे असं नाही करत. काय काय खाल्लं?
आधी
हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया महाबळेश्वरच्या सेकंड पार्टमध्ये. Bye bye.